नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup video, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. तर तुम्हाला या सगळ्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता मला एक प्रश्न खूप कॉमनली येत असतो सगळ्यांच्याकडून की प्रणोती, डेली वेअरमध्ये कोणता क्रीम वापरायचा? बरेच जण विचारतात की बीबी क्रीम वापरायचा की सी सी क्रीम वापरायचा, काय फरक आहे दोन्हींच्यामध्ये, कसं सिलेक्ट करायचं की कोणता प्रोडक्ट वापरायचा आहे. तर आज मी तुम्हाला खूप डिटेलमध्ये सांगणार आहे की नेमकं तुम्ही काय यूज करू शकता, डेली वेअरमध्ये तुम्ही काय यूज करू शकता हे तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर बीबी क्रीम आणि सी सी क्रीम ह्या दोन्हींच्यामध्ये काय फरक आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की तुमची गरज काय आहे आणि त्या दोन्हीपैकी तुम्हाला कोणता प्रोडक्ट हवा आहे हे तुम्ही स्वतः सिलेक्ट करू शकशील. तर चला व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटला बऱ्याच नवीन सबस्क्रायबरचा शाउटआउटसुद्धा देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि काही आजच्या या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला माझी एनर्जी थोडीशी कमी वाटत असेल तर त्याचं कारण असं की सध्या थोडीशी माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी थोडीशी डाऊन आहे. पण हा व्हिडिओ खूप हेल्पफुल असणार आहे तुमच्यासाठी आणि शॉर्टसुद्धा असणार आहे. तर मेकअपचा बेस करण्यासाठी बेसिकली आपण तीन प्रश तीन गोष्टी वापरतो, B B cream, C C cream आणि फाउंडेशन. आता ह्या तीन प्रॉडक्ट्समध्ये काय फरक आहे, कोणता प्रॉडक्ट वापरायचा, कोणत्या इव्हेंटच्या हिशोबाने आपण कोणता प्रॉडक्ट सिलेक्ट करू शकतो, ह्याची मी तुम्हाला उत्तरं देते. तर सगळ्यात पहिला आहे बी बी क्रीम, ज्याला आपण ब्लेमिश बामसुद्धा म्हणतो किंवा ब्युटी बाम असं सुद्धा ह्याला म्हणलं जातं. तर ह्याचा जो कव्हरेज असतो हा तिन्ही प्रॉडक्ट्समध्ये सगळ्यात कमी प्रॉ कव्हरेज बी बी क्रीमचा असतो. खूप नॅचरल ह्याचा कव्हरेज असतो, जास्त कव्हरेज नाही देत. जशी तुमची स्किन आहे तसाच दिसतो, फक्त थोडीशी बेटर दिसते तुमची स्किन. आणि प्लस हा खूप मॉइश्चरायझिंग असतो. ह्याच्यामध्ये स्किन केअरचे बेनिफिट्ससुद्धा असतात, पण हा तुम्हाला खूप हेवी कव्हरेज किंवा मीडियम कव्हरेजसुद्धा देत नाही, खूप लाईट वेट कव्हरेज देतो. त्यामुळं डेली वेअरसाठी तुम्ही बी बी क्रीम यूज करू शकता. दुसरा प्रॉडक्ट आहे C C cream. C C क्रीमला colour corrector असं सुद्धा म्हणलं जातं. आता सी सी क्रीमचा जो कव्हरेज आहे तो बी बी क्रीमपेक्षा थोडासा जास्त असतो किंवा तुम्ही मीडियम कव्हरेज असं सुद्धा म्हणू शकता. पण सी सी क्रीम यूज केल्याने मेकअपचा इफेक्ट येतो. बी बी क्रीममध्ये तुमचा जो मेकअप आहे तो खूप नॅचरल दिसतो, खूप हेवी बेस वाटत नाही, नॅचरलच तुमचा स्किन चांगला आहे असा दिसतो. सी सी क्रीम यूज केला तर कव्हरेज जे आहे तुमच्या बी बी क्रीमपेक्षा जास्त दिसतो आणि सी सी क्रीममध्ये मीडियम कव्हरेज मिळतं, मेकअपचा इफेक्ट दिसतो. आणि हा फरक आहे बेसिकली बी बी क्रीम आणि सी सी क्रीममध्ये. आणि जे फाउंडेशन आहे ते ह्या दोघांपेक्षा जास्त कव्हरेज देतं. बी बी क्रीम सगळ्यात कमी कव्हरेज, सी सी क्रीम त्याच्यापेक्षा बी बी क्रीमपेक्षा थोडंसं जास्त आणि फाउंडेशन जे आहे ह्या दोन्हींच्यापेक्षा जास्त. ठीक आहे, तर basically B B, C C and then foundation हे असे तीन प्रॉडक्ट्स आहेत. आता कोणती क्रीम कधी वापरायची?
डेली वेअरसाठी बी बी क्रीम हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण मेकअप केल्यासारखं अजिबात नाही वाटत, खूप नॅचरल लुक दिसतो. त्या त्यामुळं रेग्युलर यूजसाठी तुम्ही बी बी क्रीम वापरू शकता. आणि त्यापेक्षा थोडंसं जर तुम्हाला बाहेर जायचं असेल, फ्रेंड्सबरोबर तुम्ही बाहेर जात असाल, कुठं छोटा मोठा फंक्शन असेल जिथं तुम्हाला खूप हेवी मेकअप असा लुक नको आहे, तिथं तुम्ही सी सी क्रीम वापरू शकता. आणि जर प्रॉपर एक फंक्शन आहे की तुम्हाला व्यवस्थित तयार व्हायचं आहे, पार्टीमध्ये जायचं आहे, तेव्हा तुम्ही फाउंडेशन वापरा, कारण मोठ्या इव्हेंट्समध्ये B B cream, C C cream हे कव्हरेज जास्त देत नाहीत, त्यामुळं लुक तुमचा चांगला नाही दिसणार. पण डेली वेअरसाठी बी बी क्रीम हे बेस्ट आहे. आणि मीडियम टू स्मॉल फंक्शन वगैरे काही असेल, कुठं जात असाल बाहेर, तर तिथं सी सी क्रीम तुम्ही वापरू शकता. आता अजून एक प्रश्न मला खूप कॉमनली विचारला जातो, तो म्हणजे की प्रायमर लावण्याची गरज आहे का बी बी क्रीम किंवा सी सी क्रीम यूज करण्याच्या आधी? तर जर तुम्ही बी बी क्रीम लावणार असाल तर प्रायमरची गरज नाही आहे, नुसतं मॉइश्चरायझर लावून मग नंतर बी बी क्रीम लावला तरी चालेल. पण जर तुम्ही सी सी क्रीम यूज करणार असाल तर प्रायमर नक्की यूज करा. आता माझ्याकडे बी बी क्रीम आणि सी सी क्रीम दोन्ही आहेत, तर मी तुम्हाला दोन्हीही लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की दोन दोघांचा इफेक्ट जो आहे तो कसा असतो. बी बी क्रीममध्ये आहे हा मायग्लॅमचा बी बी क्रीम, माझ्याकडे पॉन्ड्सचा सुद्धा आहे, पण राईट नाव तो संपलेला आहे, त्यामुळं मी करंटली मायग्लॅमचा बी बी क्रीम यूज करत आहे. आणि हा आहे एस पी एफ फिफ्टी पण आहे यामध्ये, आणि हा पी ए प्लस प्लस प्लससुद्धा आहे. आणि सी सी क्रीममध्ये माझ्याकडं ऑल टाईम फेवरेट आहे माझा लॅक्मेचा nine to five C C cream. आणि ह्याचा शेड, सी सी क्रीमचा शेड आहे झिरो वन बेजमध्ये आहे हा. आणि जो बी बी क्रीम आहे माझा त्याचा शेड नंबर आहे वन झिरो वन कॅश्यू. तर मी एका साईडला बी बी क्रीम वापरत आहे आणि दुसऱ्या साईडला मी सी सी क्रीम वापरणार आहे. तर सगळ्यात आधी बी बी क्रीम लावून घेते एका साईडला. ओके, हे आहे बी बी क्रीम. एका साईडला लावणार आहोत सी सी क्रीम.
सगळं आता तुम्हाला क्लिअरली दिसत असेल की दोन्ही साईडमध्ये किती फरक आहे. ज्या साईडला आपण बी बी क्रीम यूज केलेला आहोत तिकडे माझी स्किन जी आहे ती खूप नॅचरल वाटत आहे. जसा माझा स्किन टोन आहे तोच दिसत आहे, फक्त थोडासा बेटर वाटत आहे, कारण यामध्ये काही फ्लॉज नाही दिसत, कोणताही you know discolouration जास्त वाटत नाही आहे, कारण आपण बी बी क्रीमकडे यूज केलेला. आणि आता ज्या साईडला आपण सी सी क्रीम यूज केलेला आहोत तिकडे बी बी क्रीमपेक्षा जास्त कव्हरेज वाटत आहे आणि थोडासा मेकअप असा दिसत आहे. ठीक आहे, तर हा फरक आहे बी बी क्रीम आणि सी सी क्रीममध्ये. त्यामुळं बी बी क्रीम तुम्ही डेली वेअरमध्ये यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि सी सी क्रीम जर तुम्हाला थोडंसं त्याच्यापेक्षा बेटर कव्हरेज हवा असेल तर तुम्ही सी सी क्रीम वापरू शकता. डेली वेअरसाठी B B cream is best. तर I hope तुम्हाला तुमचे जे क्वेरीज आहेत ते सॉल्व्ह झाले असतील बऱ्यापैकी. आणि हां, बी बी क्रीम वापरा किंवा सी सी क्रीम वापरा, त्याच्यावरती मेकअपला सेट करायला विसरू नका. सेट कसं करायचं? कॉम्पॅक्ट पावडर लावा किंवा लूज पावडर लावा. दोन्हीही नसेल तर तुमच्या घरात जो साधा पावडर आहे तो सुद्धा लावून तुम्ही सेट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. So this is a major difference between B B cream and C C cream. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल आणि जर वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता जे नवीन सबस्क्रायबरचे शाउटआउट आहे ते सुद्धा मी देणार आहे. So thank you so much Swarnika Burate, thank you so much Sheetal Unde, Radhika Yelve, thank you so much Pooja Sagar, Sanika Karkare, Mandakini Sangat, Sneha Shirke, Vidya, Deepali Sutar, Sheela Bhalekar, Uma Dighe, Swati, Bhavana, Ashu Agle, Madhuri Godankar, Jayashree Kurkheda, Vaishali Kamat, Bhakti Jadhav आणि thank you so much Deepti Desai. So guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि तुम्हाला देखील वाटत असेल की मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असंच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.